नमस्कार, सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत.
मनीषा मगरे. जालन्यात कार लिंबाच्या झाडाला धडकल्याने दोन ठार तर दोन जखमी. अंबड तालुक्यातील पराडा दर्गा रोडवर असलेल्या लिंबाच्या झाडाला कार जाऊन आदळल्याने अपघात. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन जखमींना नागरिकांच्या मदतीने अंबडच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. जालन्यात कार लिंबाच्या झाडाला धडकल्याने दोन ठार तर दोन जखमी झालेत. दुपारी 3 वाजेच्या सुमारास अंबड तालुक्यातील पराडा दर्गा रोडवर असलेल्या लिंबाच्या झाडाला कार जाऊन आदळल्याने हा अपघात झाला. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन जखमींना नागरिकांच्या मदतीने अंबडच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी दोघांना तपासून मयत घोषित केले तर दोघांना प्राथमिक उपचार करून जालन्यातील घाटी रुग्णालयात रेफर केले. विनय सुनील देशमुख वय वर्ष 24, राहणार माळीपुरा जुना जालना. ऋषिकेश रामलाल जाधव वय वर्ष 22, राहणार कसबा जुना जालना मयताचे नाव असून जखमीचे नाव अजून कळू शकले नाही.